सगळ्यांनी जमल तेवढा एन्जॉय करा, जमल तेवढा, कारण हा बीच एकदम सुंदर आहे. ही वेळ परत येणार नाही, ही टायमिंग परत येणार नाही. हा लोकेशन किती भारी आहे बघा. होय, सगळेजण इथे एन्जॉय करायचा. या, इथं बसून घ्या, सगळेजण एन्जॉय करा जमल तसं तुम्हाला. या. गेल्या काही दिवसांच्या मागे आम्ही कोकण भागात फिरायला गेलो होतो. इथे थोडासा पाऊस होता, पण तिकडे मात्र भरपूर पाऊस होता राव. तिथे आम्ही वाईचा महागणपती बघितला, महाबळेश्वर बघितलं, प्रतापगड बघितलं, त्याच्यानंतर रायगड किल्ला पण बघितला. रायगड किल्ल्यावर राव एवढा पाऊस होता, लय पाऊस होता. हे सगळे व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर येणार आहेत. तर अजून पण ज्यांनी यूट्यूब चॅनलला या सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. पण सध्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीवर्धनचा बीच दाखवणार आहे, कारण या बीचवर आम्ही भरपूर एन्जॉय केलो. चला तर मग ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. काल रात्री या पेट्रोल पंपावर आम्ही आलो, डिझेल टाकलं आणि 7, 7:30 काहीतरी वाजलेले आणि रूम शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर इथे पेट्रोल पंपाच्या शेजारी इथेच रूम भेटली आम्हाला. आणि हे काहीतरी पतंगे रिसॉर्ट अँड रेस्टॉरंट असं मोठं एक हॉटेल आहे, जे भरपूर सुंदर आहे, भरपूर मोठं आहे, महागडं आहे. आम्हाला वाटलं की आता इथे खोली भरपूर महाग मिळेल, पण त्याच्या साईडला एक छोटीशी खोली, म्हणजे बऱ्यापैकी चांगली खोली मिळाली. तर आता आपण खोली केल्या आणि रात्री इथं स्टे केला आहे. सकाळी उठून चहा नाश्ता वगैरे आवरून आता बऱ्यापैकी तयारी झाली आहे जायला. अजून गाडीवर सामान वगैरे बांधायचं आहे, त्यामुळे साधे कपडे आहेत आणि गाडीवर सामान वगैरे बांधलं की आपण नवीन कपडे घालणार आहे आणि आता जाणार आहे श्रीवर्धनच्या बीचवर. तर तिथं बघायला बीचवर भरपूर काय काय आहे, मी दाखवतो तुम्हाला सगळं. हा बघा, हा केवढा मोठा हॉटेल आहे, अजून उघडायचा आहे. इथं बघा, आमच्या लेडीज लोक एन्जॉय करायला लागल्यात, फोटो काढायला लागल्यात. यांची बघा इथं फोटोग्राफी कशी चालू आहे. हे लांबड्या केसावाल्या काकी बघा, फोटो काढायला लागलेत सगळ्यांचा. हो काही या माकडाची कशी कसरत चालू आहे बघा. ह्यो नेमका काय करलाय त्यालाच माहित नाही अजून. हो बघा, चालला ह्यो, गेला गेला, लाजला ह्यो बोलल्यावर हॉटेलमध्ये गेला ह्यो. आता हॉटेल उघडूसपर्यंत ह्याचाच जलवा आता. दिसेना अंधार आहे तिथून. त्या माकडाला काय बोलून चालणार नाही, त्याची मम्मी पण तिथंच आहे. त्याची मम्मी चिडली तर काय मग खरं नाही. अरे रे माकडा, अरे हुप हुप माकडा, ए, अरे, अरे, आणि गेला, आणि गेलं, वायरीवर गेलं. आज ते येतंय वाटतं बाजूला इकडे. हो का, यो कार्टून त्या बिल्डिंग बसनं आला इथं.
पोचलं, पोचलं.
गई नजर, मिला पोहे, मिलेगा नाश्ता.
याचा नेम बघा, बरोबर त्या पोह्यावर आहे. आत्ता येईल पोहे खायला. आले, आले, आले. <laughs> तिकडे त्याची सर्कस चालू आहे, इकडे याची सर्कस चालू आहे. मला त्याचं लय हसू यायला लागलंय बघा ते वायरीवर. एक मिनिट आहे बघा, पुढे जायचं काय मागायचं त्याला कळेना. वायरीवर मधीच आहे ते, दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये थांबलंय ते. चला आता जाऊया बीचवर. आता जस्ट आम्ही गाडीतून उतरलोय आणि आता आलोय बीच पशी, श्रीवर्धन मधल्या बीच पशी. आणि आता इथून श्रीवर्धनचा बीच एक्सप्लोअर करायचा, बघायचं फिरून आपल्याला काय काय बघायला मिळतंय वगैरे. आता इथे एक खेकडा दिसायला लागलाय. हा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ असा काहीतरी खेकडा तयार केलेला आहे. बघा, ह्यो खेकडा दिसतोय का आपल्याला? हा खेकडा कशापासून बनवलाय माहिती आहे काय? गेटमधून आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला दिसतोय तो सगळ्यात भव्य असा समुद्र, जे बघून एकदम आपला आनंद व्यक्त होत आहे, कारण एवढा छान समुद्र इथे दिसायला लागला आहे. निसर्गाचं खरं सौंदर्य म्हणजे हा समुद्रच आहे. हा समुद्र बघून सकाळी सकाळी भाव एवढ्या भारी वाटायला लागलाय. वारं तर भरपूर बडवायला लागलंय आणि बीचवर कोणी नाही आहे, फक्त आपण आहे, आपलीच गँग आहे फक्त. बघा, सगळा बीच एकदम मोकळा आहे, पूर्ण सगळा बीच बघा पूर्ण मोकळा आहे, फक्त आपली तेवढी गँग आहे इथं. आणि हे दिसतंय काय, किती भारी दगडं पडलेले आहेत आणि समुद्रावर सगळ्या लाटा येऊन बडवायला लागल्यात समुद्राला. आणि एकदम असा अथांग समुद्र सगळा आहे. वाऱ्यातून माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय की नाही काय माहित नाही, पण हा आहे बीच. ही आमची सगळी गँग इथे उभारल्या. हे बघा, या लोखंडाच्या स्पेअर पार्ट पासून वेल्डिंग करून हे तयार केलेलं आहे. बघा बघा, जवळून बघा जरा हे कसं बनवलंय. हा बघा, हे लोखंडाचे सगळे पार्ट एकत्र करून बनवले त्याने. आहे काय खराब झालेले स्पेअर पार्ट वगैरे त्याने. सेल्फी पॉइंटला स्पर्श करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागेल. ह्याचा आकार बघायचा झाला तर हा खेकडा आहे. हा पाठीमागल्या बाजूने असा दिसतोय.
हा भरपूर मोठा आहे, भव्य आहे हा खेकडा. हा बघा, पाठीवर कसा दिसतोय पूर्ण. हा अशा प्रकारे याला खेकड्याला ठेवण्यात आलेलं आहे. याला जर एकदम जवळून बघायचं झालं तर बघा, हे लोखंड आहे. बघा, असं वेल्डिंग करून वगैरे सगळं तयार केलेलं आहे. बघा, हे सगळे स्पेअर पार्ट वगैरे सगळे एकत्र करून हे बनवण्यात आलेलं आहे. हे जे नांग्या बघितला काय, कशा आहेत बघा हे नांग्या. बघा, खेकडा कसा दिसतोय लांबून. बीचवर एकदम छान सौंदर्य प्राप्त झालंय खेकड्यामुळे. आपण सगळं भंगार वगैरे टाकून देतोय ना, आपण सगळं भंगार वगैरे टाकून देतोय. ते भंगार सगळं एकत्र करून त्यांनी हा खेकडा बनवलेला आहे आणि बघायला खूप छान वाटायला लागले. हे बघा, आपलं नवीन जोडपं, ही माझी बहीण आणि तिचे मिस्टर, दोघे जण आता एन्जॉय करायला लागलेत. काय, बीचवर आल्यावर कसं वाटतंय? चांगलं वाटतंय की नाही? अरे, ही काय करतोय? बोल बोल, कसं वाटतंय बीचवर आल्यावर? एवढा छान निसर्गाचा समुद्र किती छान वाटायला लागलाय. बघ, ते काळे दगडे किती छान आहेत आणि बीचवर कोण नाही, फक्त आपणच आहे. भारी वाटले ना? तेवढं छानच नुसतं बोलते, बाकीच काय बोलत नाही. हॅलो. ही मम्मी बोलवायला लागले तिकडे फोटो काढायला, तिचा पहिला फोटो काढूया. आमचे आचार्य मामा जिओ फोन मध्ये एवढा मोठा फोटो काढायला लागल्यात. <laughs> आचार्य मामा, कसा आला फोटो? आता सध्या तिथं खेकड्यापाशी त्या थोडंसं एन्जॉय केल्यानंतर, फोटो काढल्यानंतर आता आम्ही बीचवरून चाललोय. पुढचा बीचवर जे काय काय ते सगळं बघायला. बघूया आता पुढे काय काय दिसतंय आणि सगळ्यांनी सगळं एन्जॉय करायचं. हा, मम्मी इथं बोलवायला लागल्या. आता इथे तिचा फोटो काढायला. अगं मम्मी, थांबा, दोघांचा फोटो काढूया आपण. हा बघा, हा बीच श्रीवर्धनचा. या ठिकाणी इथून डाव्या साईडनं जायला पायऱ्या आहेत आणि वर पायऱ्यांतून गेल्यानंतर वर बसण्यासाठी पण थोडीशी जागा केलेली आहे. ह्या पायऱ्या चढल्यानंतर, हा ओके. अरे, हे असं काय केलंय बसण्यासाठी? डायरेक्ट टू व्हीलर पार्क केल्यासारखं केलंय की इथं. आणि इथून जर बघितलं तर हा असा बीच दिसायला लागलाय. हा बीच आहे आणि इथं पुढं सगळं सामान वगैरे, म्हणजे जिमचं थोडंसं साहित्य ठेवलं आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला ते आपले वयस्कर लोक येतात ना फिरण्यासाठी बीचवर, आणि संध्याकाळी त्यांना थोडंसं, संध्याकाळच्या वेळेला जेव्हा वयस्कर लोक येतात की नाही फिरण्यासाठी, त्यांना थोडासा व्यायाम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि संध्याकाळी काय एन्जॉय करत असतील ना हे लोक इथे येऊन, म्हणजे एवढा छान समुद्र संध्याकाळी किती भारी वाटत असेल. आणि हे त्यांना जे व्यायामासाठी ठेवलेलं आहे ते खरंच भारी आहे. हे मम्मी, संध्याकाळच्या वेळेला लोक इथे व्यायामला येत असेल, किती भारी वाटत असेल नाही? बघा की संध्याकाळी आता किती वाजता भारी वाटत आहे. आणि इथे
रात्री चालतो रे दोन तीन वेळा.
हा, थोडस कर की तसं, कर की थोडस. हा, कर कर थोडस.
एकदम सोडू नको. हा हा श्रीवर्धनचा पोस्टर बघा. तरी मामा बघा, हे वयानं वयस्कर आहेत पण काम यांचं तरुणासारखं आपलं जबरदस्त आहे. यांचा नाद करायचं नाही. आत्ताच तिथं आपलं <laughs> त्यांचा फोटो काढताना बघितलं तर बरं. इथं बघा यांची कर्तृत्व बघा, हे बघा हे. एन्जॉय करा तुम्ही, भारी एन्जॉय करा. सगळ्यांनी जमल तेवढा एन्जॉय करा, जमल तेवढा, कारण हा बीच एकदम सुंदर आहे. ही वेळ परत येणार नाही, ही टायमिंग परत येणार नाही. हा लोकेशन किती भारी आहे बघा. होय, सगळेजण इथे एन्जॉय करायचा. या इथं बसून घ्या, सगळेजण एन्जॉय करा जमल तसं तुम्हाला. या असंच बसलाय व्हय? मला वाटलं वजन तांगडे आहे का काय ते. हा हा, तिथं पाय व्यवस्थित ठेवा. त्यांनी आज पहिल्यांदा ड्रेस घातलाय म्हणून अनकम्फर्टेबल वाटले, पण लहान मुलगीसारखे छान दिसायला लागलेत बघा इथे. <laughs> आज न फोटो काढणारी मम्मी आज फोटोच्या मागे लागली. काय वैशिष्ट्य आहे कोणास ठाऊक. काय नाही, काय नाही, काय नाही. हे काकांचा काहीतरी प्रयत्न चालू आहे बघा. हे काकांचा काहीतरी प्रयत्न चालू आहे. काका काय करायला लागलेत? व्यायाम करायचा प्रयत्न चालू आहे. काल हे काका कमरेवर पडलेत आणि आज बघा हे कंबर ढिल्ली करायला लागले तिथं. <laughs> बरं आहे, काकांचा प्रयत्न चालू आहे. हे बघा यांचं बघा, आदिवासी तेल न वापरता या काकींचे केस बघा केवढे छान आहेत. काय आजी, समुद्र किनारा कसा वाटायलाय? बरं वाटायलंय की नाही? आवडलं ना हो? बोला, जोरात बोला जरा. हा, आवाज येत नाही तुमचा. या वाऱ्यासमोर तुमचा आवाज येणारच नाही. चला. हे आमचे ड्रायव्हर साहेब आहेत आणि आमचे आचार्य मावशी.
बडबडतोय आणि काढतोय.
होय, बघ. चालू आहे, एन्जॉयमेंट चालू आहे आमचा समुद्र.
श्रीवर्धन.
होय, चला जवळ जाऊ बरं थोडस. आता सध्या श्रीवर्धनचा हा जो बीच आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने एक्सप्लोअर केलाय आणि आम्ही आता चाललो इथून. जायचं तर मन नाही आहे, नको वाटेल जायला, पण नाईलाजानं जावं लागणार आहे. आता काय करायचं? आमचे लोक गेलेत गाडीत आणि आमचे ड्रायव्हर साहेब पण चला म्हणायला लागलेत. काय मग दादा, जायला नको वाटले ना? मन किती रमले नाही तर बघा की हे एवढं
खूप छान आहे, निसर्गरम्य.
निसर्गरम्य, एवढं भारी वातावरण बघून इथनं
ट्रॅव्हलिंग असल्यामुळं जायला पाहिजे.
जायला लागणार आहे, नाही इलाज आहे. एवढं एवढं सुंदर सगळं सोडून जावं लागणार आहे. इथं जे लोक राहतात की नाही, यांना येऊ वारसा आमच्या यायला नाही एवढा भारी. रोज आणि त्या समुद्र किनाऱ्यावर जे काय ठेवलेलं आहे या लोकांना संध्याकाळी व्यायाम वगैरे करायला, त्याच्यामुळे तर यांना भारी वाटतंय.
खूप छान.
म्हणजे संध्याकाळी रोज इथं फेरफटका मारतील, व्यायाम करतील, एकसारखा चांगला वेळ घालतील रोज. भारी नशीबवान आहेत हे लोक. हा, ही गाडी मगाशी मी दाखवलेलीच आहे आमची.